मशरूमची लागवड त्यापासून व्यवसाय उभारणी आणि मशरूम पासून विविध पदार्थ तयार करण्याच्या पद्धती यावर आधारित तीन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन अंजुण येथे विभागातर्फे करण्यात आले होते या कार्यशाळेत तज्ञांनी मशरूम लागवडीच्या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देत उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक उपाय सांगितले तसंच मशरूम पासून मूल्यवर्धित उत्पादने तयार करून स्वयंपूर्णतेकडे वाटचाल कशी करता येईल याबाबतही मार्गदर्शन करण्यात आलं कार्यशाळेला स्थानिक शेतकरी आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला बेसिकली आमका फर्स्ट डे वॉज हाऊ यू प्रिपेर द डेमोस्ट्रेशन प्रोसिजर दाखवला सेकंड डे आय वॉज नॉट डे बट थर्ड डे टॉट थॉट हाऊ टू मेक समथिंग विथ द मशरूम्स सो दे हॅव ऑल्सो थोडे तरी लॉस जाय झाला किती करू जाता आणि इवन इथ प्रॉफिट हाऊ वी कॅन मेक अ प्रॉफिट आउट ऑफ इट सो इट्स वी हॅव लर्न द पॉझिटिव्ह अँड द नेगेटिव्ह इम्पॅक्ट इज नॉट स्मॉल स्केल इट इज टेन मिटर ॲट होम लेवल Okay, small functions okay, in advance, so that you can have something yourself. And I think uh, they are doing a good job, but I think in the future, I think they should also come more with plants. the same of plants, then also something like how you do billets, ventils, because that's the new thing. I think that should be the thing in the future. I a common idea. गणनी मैं एक कमर्शियल ट्राई कर रही था आई अटेंडेड अ मसल ट्रेनिंग प्रोग्राम व्हेयर दे टोटल्स हाउ टू कल्टीवेट एंड हाउ टू सेल न्यू एजुशनल प्रोडक्ट्स इट वाज नाइस एंड यू नो अबाउट टू थर्ड मूव प्रोग्राम्स थैंक यू किराशी मेन ट्रेनिंग प्रोग्राम वाज देयर ट्रेनिंग डे शोड अस हाउ टू रियली हाउ टू boil the a first in water to sterilize it and then to put the sponge in it which is uh, the, the raw product to get the mushrooms then you have to keep it in a dark room for about eight days and after that you have to open the plastic and you have to keep it in trays

मागीर बेडी स्ट्रॉंग आता आमचे भात हार्वेस्ट जाल्लेले आसा किंवा तुमचे कडेन पयलींचे समजा आसा जाल्यार ते स्टरिलायज करून घेवचे पडटा म्हणजे गरम पाण्यान बॉयल करून ते मागीर सुकोवन ते वापरतात मागीर तुमकां एक प्लास्टिकची बॅग लागतात जी ताका एक सेपरेट केज आसता आनी बाकीचे तुमकां म्हाका व्हडलेशे कांय आसा एक रबर लागता आनी ताजेर ते लेयरान स्प्रेड करून दवरतात आनी मागीर ताका होल करून पिशवेक उदक उदक मारचे पडणार जे तयार जाता एक पंधरा ते वीस दीस लागतात ते असले कॅप्टन एक सेपरेट रुमात दोरचे पडतात किंवा टेबलाचे खंय तरी उंदीर लागचे ना बिकॉज उंदरांक ते रोखडे टेम्पेशन असता सो ते एक आमकां काळजी घेवची पडटा किंवा फूल लायट आसची ना हेची काळजी घेवची पडटा जस आमी जर वचून आमी तेका टच करचे ना किंवा कितें करचे ना हेची काळजी घेवन आमी सेपरेटली दवरपाचे मागीर फूल जेन्ना बॅग तयार जाता तेन्ना ती पूर्ण वायट जाय

भाग घेऊ तसेच हा एग्रीकल्चर डिपार्टमेंटाचे हा आभार मानता की त्यांच्या अंजुणा सारखेल्या गावात प्रोग्राम केला पण त्या कोणी खायमार कॉन्टेक्ट करते खरंच आमचे वॉर्ड मेंबर एगनर्स ते पहिली ट्रेनिंग घेतले आणि आता घेतला आणि तो चढ हातभार आहात आमच्या गावच्या फार्मांसाठी म्हणून तुम्ही एगनर्स कॉन्टेक्ट करतो आणि ते तुमचं आपण जाता तिथं हेल्प करतले पंचायत हेल्प करतली आणि हे अ सरपंच हा तुमचा हेल्प उद्योग म्हणून तुम्ही एक घेात आणि खरंच हातून खूप टर्न ओव्हर तुमच्या वर्षात करू जात आणि खूप पिकाय काढू येतात किया पीक आहात ते पी बावीस ते पंचवीस दिसांनी एक पीक जाता त्यांना हजे तुम्ही सिरियसली विचार करतो